गोवा इथं झालेल्या पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्णपदक पटकावल्याबद्दल मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीनं अखलाक बोरोटे यांचा सरव्यवस्थापक संतोष पर्वतराव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
गोवा इथं झालेल्या एशिया पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सोलापूरचे अखलाक बाबूलाल बोरोटे यांना मास्टर कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे बेंच प्रेस एक गोल्ड आणि स्ट्रॉंगमॅन ऑफ एशिया या ट्रॉफीचा मान देखील त्यांना मिळाला. पुढील वर्षी दुबई इथं होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी अखलाक बोरोटे यांची निवड करण्यात आली आहे. गोवा इथं दिनांक एक, दोन आणि तीन डिसेंबर रोजी झालेल्या एशिया पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये श्रीलंका, नेपाळ, मलेशिया, भारत अशा देशातून एकूण ऐंशी स्पर्धकांचा समावेश होता. यामध्ये महाराष्ट्रातून सोलापूर, सांगली, कोल्हापूरमधील पंधरा स्पर्धकांचा सहभाग होता. गोवा इथं झालेल्या स्पर्धेत यश प्राप्त केल्यानं अखलाक बोरोटे यांचा मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीनं जनरल मॅनेजर संतोष परबतराव यांच्या हस्ते शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, एस टी बीचे प्रमुख बसवराज बिराजदार, अकाउंटंट शुभम कुटरे, कॅशियर शामराव पाटील, फायबर टीमचे प्रमुख नबीसाब पटेल, किरण तांबे, इम्रान सातखेड, अमीर दर्जी, अहमद शेख, गुलाब शेख, सुधीर आडेकर, नागेश खरटमल, रवी पवार, योगीराज नागशेट्टी, तरबेज खान, रवी साखरे, प्रशांत मेनकुदळे, राजीव कटके, व्यंकटेश मेरगू, उमेश गायकवाड, नितीन भोसले, सुनील वाघमारे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
डिसेंबर एक, दोन, तीन तारखेला जे एशिया पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धा झाली होती गोवा येथील अ, कॅन्डोलिम अ, कॅन्डोलिम येथील अ, सिट्रस प्राईम हॉटेलमध्ये एशिया चॅम्पियनशिप झाली होती रॉ पॉवर लिफ्टिंगची. त्याच्यात अ, सो आपल्या इंडियातले ऐंशी स्पर्धक होते. त्याबरोबर अ, श्रीलंका अ, श्रीलंका, नेपाळ, अजून मलेशिया इथून पण स्पर्धक आले होते. आपल्या महाराष्ट्रातनं टोटल सत्तावीस स्पर्धक होते. त्याच्यात आपल्या सोलापूरचे अकरा स्पर्धक होते. या स्पर्धकामध्ये तीन कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा झाली होती, ज्युनियर, सब ज्युनियर आणि सिनियर या अ, या आणि मास्टर यामध्ये आपली ही स्पर्धा झाली होती. याच्यात मी मास्टरमधून खेळलो आणि मास्टरमधून मी टोटल पॉवर लिफ्टिंगमध्ये एक गोल्ड आणि बेंच प्रेसमध्ये एक गोल्ड असे दोन गोल्ड मेडल पटकावलो. त्याचबरोबर स्ट्रॉंग मॅन ऑफ एशियाची एक सुंदरशी ट्रॉफीसुद्धा मलाच भेटली त्या स्पर्धेमध्ये. जी या स्पर्धा खेळल्यानंतर माझी माझं selection world championship of पॉ रॉ पॉवर लिफ्टिंगच्या छताखाली वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये माझं सिलेक्शन झालं. ही स्पर्धा येत्या दोन हजार पंचवीसमध्ये दुबई येथे होणार आहे. मी सांगू इच्छितो की जे यंग जनरेशन आहे त्यांनी पॉवर लिफ्टिंगकडे जास्तीत जास्त आकर्षित व्हावे, कारण या पॉवर लिफ्टिंगचा आता येत्या काळात ऑलिम्पिक काउन्सिलमध्ये याचा समावेश होणार आहे. जर ऑलिम्पिक काउन्सिलमध्ये याचा समावेश झाला तर त्यांना खूप खूप फायदा होणार आहे पुढच्या येत्या काळात.